हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत का? आणि मी तुमच्या सगळ्यांची लाडकी राणीताई. तर आपण पाहत आहोत सगळ्या पार्टीवेअर साड्या खाली आल्या. तर का म्हणून आल्यात, याच्या मागे पण कारण आहे. आमच्याकडे आलते क्लायंट, ते आलते, त्यांना लग्नासाठी साड्या हव्या होत्या, पण काठपदर नको, एकदम पार्टीवेअर हव्या होत्या, एखाद्या प्रोग्रामला नेसता येईल त्याप्रमाणे पाहिजे होत्या. तर आपण त्यांना ह्या पार्टीवेअर साड्या खाली घेतल्या होत्या आणि कलेक्शनसुद्धा छान झालं त्यांचं, त्यांनी घेतल्या साड्या. पण मी म्हटलं आता हे खाली आल्यातच साड्या आणि खोललेले पण आहेत, तर तुम्हाला दाखवून घ्याव्यात म्हणून मी एक एक साडी व्यवस्थित दाखवून घेते आणि आवडली तर नक्की बुकिंग करून घ्यायची, जेणेकरून साडी तुम्हाला घरपोच तर मिळतेच, पण तुम्हाला साडीचा आनंद घेता येईल. सुंदर अशा साड्यांचं कलेक्शनवरती आलं आपलं. काठपदर पण साड्या पाहिल्या होत्या क्लायंटनी, पण त्यांना हव्या होत्या पार्टीवेअर. तर बघूया आपण पार्टीवेअर साडी कशी कशी दिसते. तर बघा अशा किती प्रकारच्या पार्टीवेअर साड्या खाली आलत्या आपल्या. खाली म्हणजे एकदम साड्या दाखवण्यासाठी खुल्या झालत्या साड्या ह्या. तर हे बघा पार्टीवेअर साडी, खूप सुंदर जिमीचू कपडा आहे आणि बांगडी डिझाईन आली आहे, खूप सुंदर अशी सर्कल आली, कड बॉर्डर पण आली आहे. आणि ही अशी पार्टीवेअर साडी, हिच्यातून कलर पण दाखवले आपण क्लायंटला. आणि ही बघा विचित्रा सिल्क साडी, आणि ही विचित्र कापड नाही आहे, विचित्र नाव आले आहे, डिझाईनचं नाव विचित्र आहे. पण ही साडी खूप कमी रेटला आपण सेल केली ती. तर हिची सेलिंग आपण केली ती फक्त 800 रुपयापर्यंत. पण कपडा खूप सुंदर आहे आणि वेगळाच कपडा आहे, झोमॅटो नाव असते कपड्याचं, तो तो कपडा आहे. तर हा कपडा होता. आणि आपण अजून एक जिमीचूचा कपडा पाहणार आहोत, तुम्हाला व्हरायटी बघायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ सोडायचा नाही आणि नवीन कोण चॅनलला असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन येणाऱ्या व्हिडिओ बघायला मिळतील आपल्या जान्हवी साडी सेंटरमध्ये. तर बघा <clears throat> आपलं साडी शॉप आहे श्रीगोंद्यामध्ये. हा बघा हा जिमीचू कपडा आहे आणि खूप सुंदर आहे. याचा कॅटलॉग पण फोटो होता, पण मला वाटते ढिगाऱ्याखाली कुठेतरी गेला असेल. तर ब्लाऊजला खूप सुंदर अशी डिझाईन आली आहे आणि आता सध्याच माझ्या मैत्रिणींची चाललेली आहे आवरावर. तर प्रत्येक कलर जवळून बघून घ्या, यातून कलर हवा असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर पण घ्या, 9730296575. मी प्रत्येक साडीतली एक कलर दाखवून घेते तुम्हाला, तर त्यातून कलर तुम्ही मागून घेऊ शकता, आपल्याला विचारू शकता आहे का अवेलेबल वगैरे. तर बघा, तर जी जास्त करून साडी चालले, साड्या तर तशाच सगळ्याच चालतात. तर ही बघा, ही पण मध्ये आलती जिमीचू कपड्यातली साडी, खूप सुंदर साडी, इथून तिथून अशी वेली डिझाईन आणि जवळून बघा काय सुंदर होती साडी. तर हिच्यातून पण दोन कलर अवेलेबल आहेत, एक आहे पिस्ता आणि एक आहे Purple colour. तर हे दोन कलर आपल्याकडे ह्या साडीतले अवेलेबल आहेत. आणि बघा, ही पण सुंदर साडी आहे बघा, पार्टीवेअर साडी आहे, खूप सुंदर आहे, ट्रान्सपरंट नाही आहे आणि कापडसुद्धा एकदम भारी आले. जवळून बघा, झूम करून दाखवते आणि डिझाईन एकदम सुंदर आली आहे. साडी वेअर केल्यानंतर एकच नंबर दिसणार आहे. आणि या साडीमध्ये तुम्ही बघा, 2 ते 3 प्रकारच्या सूत मिक्स करून डिझाईन तयार झालेली आहे. याच्यामुळे या साडीला खूपच शाईन आहे बघा, खूप छान दिसते साडी. आणि ट्रान्सलेशन पण नाही, याच्यातून कलर मिळणार आहेत तुम्हाला. कलर हवे असतील तर व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा मला. तर ही पण बघा पार्टीवेअर साडी. अशा पार्टीवेअर साड्या भरपूर खाली आल्या त्या आपल्या. ढिगारा पडलेला आहे आणि त्यातूनच म्हटलं तुम्हाला साड्या दाखवून घ्याव्या, तर या वरच्या खाली आल्या त्या बघा. आणि ही बघा साडी कशी सुंदर आहे आणि एकदम छान साडी आहे. या साडीमध्ये तुम्ही जवळून बघा, झूम करून पाहू आपण. तर हे जे टिकले दिसत आहेत आपल्याला, एकदम छान अशा बेबी पिंक कलर होतोय, असं फिरता कलर होतं, एकदम सुंदर असे टिकले आल्या त्या साडीला. आणि साडी सगळी पाहिली तर ऑल वर्क अशी असणार आहे साडी. तर हिच्यातून पण कलर मिळणार आहे तुम्हाला. आजचा जरा व्हिडिओ आगळा वेगळा आहे, मी स्वतः दिसतच नाही आहे तुम्हाला आणि खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्यात येतोय. तर सगळे पिस्ताच कलर तुमच्या समोर आलेत, कलर आहेत पण माझ्या खोलण्यातून जी साडीवरती येते तर ती बारीक काहीने बघून घ्यायची. तर ह्या साडीला बघायचं आहे, काही सुंदर ब्लाऊज पीस आला आहे. आणि ही बघा साडी, ह्याच्यातून आपला कलर सेल झाला, बेबी पिंक कलर होता तो सेल झाला. आणि ह्याच्यातून पण सुंदर असे कलर अवेलेबल आहेत. काही सुंदर साडी दिसते, पिस्ता कलर साडी एकच नंबर दिसते. आणि हा असणार आहे blouse piece, contrast blouse piece आलाय साडीला. तर बघा ही पण बॉटल ग्रीन साडी खूप सुंदर जिमीचू कपडा आणि काय सुंदर साडी आहे बघा, एकदम सुंदर असे व्हाईट व्हाईट पण नाही म्हणायचे, सिल्वर कलरचे स्टोन वगैरे आणि खूप चाललेली साडी. अजूनही तिच्यातून कलर अवेलेबल आहेत, कोणाला हवे असेल तर मागून घेतली तरी चालेल. खूप सुंदर साडी आहे. आपली साडी ऑनलाईन मिळते आणि ऑल इंडियामध्ये कुठंही जाते, असं काही नाही आहे की ह्या क्षेत्रात जात नाही, इकडे जात नाही, त्या गावी जात नाही, असं काहीच प्रॉब्लेम येत नाही. आपली साडी सगळीकडे मिळते. बघा किती सुंदर ग्रे कलरची साडी आहे, हिच्यातून पण कलर मिळणार आहेत, प्रत्येक साडीतून कलर मिळणार आहे. फक्त कॉन्टॅक्ट करायचे, साडी मिळवायची. आणि छान असं बाय. प्रत्येक साडीतला एक एक कलर दाखवून घेतलाय. आवडले असेल तर कॉन्टॅक्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉल नंबर सेव्ह करा माझा. चला तर ठीक आहे, बाय.